अकोला जिल्ह्यातील बाळापूर पोलिसांनी गाडीचे टायर चोरी करणाऱ्या दोन आरोपींना 14 फेब्रुवारी रोजी अटक केली असून त्यांच्याकडून 2,70,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार बाळापूर तालुक्यातील बटवाडी येथील शेख नदीम शेख नबी वय 35 वर्ष या ट्रक मालकाने बाळापूर पोलीस स्टेशनला आपल्या ट्रकचे टायर चोरीला गेल्याची तक्रार दाखल केली होती. या प्रकरणी बाळापूर पोलिसांनी अपराध क्रमांक 110/24 कलम 379 भारतीय दंड विधानानुसार अज्ञात इसमाविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करून चौकशी सुरू केली आहे. दरम्यान बटवाडी परिसरात याबाबत शोध घेतला असता चोरीला गेलेली गाडी पोलिसांनी मिळवून आणली. या प्रकरणी गाडी मालक सय्यद अहमद सय्यद अजगर वय 22 वर्ष राहणार कागजीपुरा बाळापूर याला विचारपूस केली असता त्याने प्रथम उडवाउडवीची उत्तरे दिली, परंतु पोलिसांनी कसून चौकशी केली असता ही गाडी आणि त्यामधील टायर चोरीची असल्याची पोलिसांची खात्री पटली आहे. त्यानुसार पोलिसांनी आरोपीस ताब्यात घेऊन त्यांच्याकडून मुद्देमाल हस्तगत केला आहे. MCN news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, बाळापूर.